येणाऱ्या मतदार पहिल्यांदा घड्याळाच्या चिन्हावरती मतदान करतील. भाजपच्या मतदारांना सुद्धा पहिल्यांदा घड्याळाच्या चिन्हावरती मतदान करावं लागेल. ते तुम्ही करा एवढीच विनंती करतो. पण ते करत असताना मला विश्वास आहे की महायुतीचा उमेदवार प्रचंड मताधिक्याने येण्यासाठी राष्ट्रवादीचा कार्यकर्ता जेवढा काम करतोय त्याच्या दुप्पट वेगाने शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाचे नेते सुद्धा काम करतायत, हे सुद्धा मला या ठिकाणी आणखी सांगतो. माझ्या प्रचाराची सुरुवात, माझ्या उमेदवारीची तर घोषणा तुम्ही अगोदरच मागणी केली.
कमळ कमळ फुलूच दिलं नाही यांचं, कमळ फुलून.
कशाला आता निवडणुका चालू आहे ना, शेजारच्या मतदारसंघात मावळमध्ये त्या ठिकाणी, पुण्यामध्ये सुद्धा मुरलीधर मोहोळ आहेत, त्यांनाही होईल. तर इकडं राणेजी त्या ठिकाणी नाही पाहिजे, सर्वांना सोबत घेऊनच वक्तव्य त्या ठिकाणी झाली पाहिजे. पण त्यांच्या पाठीशी सुद्धा जो जो मतदार आहे त्या पद्धतीने त्या ठिकाणी मतदान करण्याचा प्रयत्न करेल. आज ही निवडणूक पुढचा रोडमॅप ठेवून आम्हाला त्या ठिकाणी करायचा आहे, त्याच्यासाठी आपलं काम त्या ठिकाणी करायचं आहे. आणि म्हणूनच त्या परिसरामध्ये आज मोदी सरकारच्या माध्यमातून आज मच्छीमारांच्या आधी इंडियाच्या सरकारच्या माध्यमातून होत आहेत. नवीन दालन सर्वांच्यासाठी उपलब्ध होत आहे. 3,500 कोटी रुपये मंजूर केले. आपण सर्वांनी प्रयत्न करूया. वर्षाचं काम पुढे काय करायचं ते आम्ही रोडमॅप ठेवला. गीते कधी 30 या बाबतीमध्ये आपण सर्वांकषपैचा विचार करावा. न चुकता 7 तारखेला घड्याळाच्या चिन्हावरती बटन दाबत महायुतीचा उमेदवार थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर माननीय रामदासभाई कदम या ठिकाणी आपणा सर्वांना संबोधित करतील. आता ते चाक निखळून पडल्यानंतर भगवान श्रीकृष्णाने आपल्या हातातील सुदर्शन चक्र, साहेब रामदासभाई नावाचं सुदर्शन चक्र आपल्या आणि जोरदारपणे धावेल अशी मी याचा तमाम जनतेच्या वतीने.
छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर, शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांना मानवंदना. ज्यांची भाषणं ऐकण्यासाठी सगळ्या गॅलरीच्या असं एक या रायगडची, कोकणातली या समाजाची सेवा केली आहे, खाडीपट्ट्याची सेवा केली आहे आणि आज माझ्या डोळ्यातनं पाणी आलं. मी जी सेवा केली त्याची पावती इतका मोठा समाज इथं जमवून आज मला आपण सगळ्यांनी पावती दिली. मी खूप खूप तुम्हाला धन्यवाद देईन, तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. इथं आमचे फोपडवण्याचे लोक आले असतील किंवा आमचे पन्हाळजेचे लोक आले असतील. 90ला आम्ही तटकरे साहेब पन्हाळजेमध्ये डिपकोन गेलो होतो. डिपकोन रस्ता नव्हता, डिपकोन गेलो होतो मी प्रचारासाठी मोल्ल्यामध्ये.
पण दुसऱ्या 5 वर्षामध्ये, दुसऱ्या 10 वर्षामध्ये मी 5 पूल बांधले आणि पन्हाळच्या पण रस्ता पोहोचवला. मी नळपाणी योजना दिली, मी दापोलीतून रस्ता पोहोचवला. मी म्हटलं ना, हा मोहल्ला आहे, ही कुणबीवाडी आहे, ही मराठवाडी आहे, नाही नाही. आज मी अभिमानानं सांगेन, होय, पन्हाळज्याची माझी मंडळी एखादा आजारी माणूस असला तर जी अँब्युलन्स पोचते ती फक्त रामदास कदममुळे पोचते असं म्हटलं तर मी चुकीचं म्हटलं असं वाटणार नाही मला. साहेब, मला संभाजीनगरचा पालकमंत्री केला होता, गेलो तिथे मी. तमाम मुस्लिम बांधव संभाजीनगरमध्ये, आमचा MIMचा कोण तो खासदार इम्तियाज जलील, इम्तियाज जलील. एकदा इम्तियाज जलील पालकमंत्री माझ्याकडे आला, मला म्हणतो मला फंड मिळेल का? म्हटलं तू असं काय विचारतोस, तू आमदार आहेस ना, त्यावेळेला आमदार होता. मिळेल का म्हणे, मला कटकटला पैसे पाहिजेत. म्हटलं किती हवे? 5 कोटी दिले. लगेच सही केली, कलेक्टरला बोलवलं, म्हटलं ऑर्डर काढ. तो माझ्या तोंडाकडे बघत बसला. 3 पुलाला 5-5 कोटी 15 कोटी दिले. आणि मग काम चालू झालं. त्यांनी सभा लावली, हे 5000 मुस्लिम समाज सगळा, ते उर्दूमध्ये माझे फोटो लावलेले त्यांनी, हे वास्तव आहे. आणि मी कधीच पाहिले नाही. हम सब एक है या घोषणा, सर्व धर्म समभाव हे आपल्याला ऐकायला मिळत होतं, फक्त घोषणा ऐकायला मिळत होत्या. आमचं वतन हिंदुस्थान आहे, ही वतन आम्ही या प्रत्येक मोल्यानी माझ्यावरती प्रेम केलंय. असलम भाईला मस्का लावून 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 थकलो. मी गाडी थांबवली. आता मंत्र्याची लाल दिव्याची गाडी, तेव्हा लाल दिवा होता, पुढे पाठीमागे गाड्या, मागे गाड्या. मी म्हटलं ड्रायव्हर म्हटलं गाडी थांबव, असलम भाई दिसतो समोर, गाडी थांबवली. असलम भाईला बोलवली, म्हटलं असलम भाई काय माझ्यासाठी काम असेल तर सांगा. असलम भाई खुश झाला माझा. तुम्हाला आठवत असेल, मला सांगा कुठला मंत्री असं गाडी थांबवतो का कोणासाठी? थांबवतो का? नाटकीपणा नाही, नकलीपणा नाही, नकलीपणा नाही. आमचा फजलूबाई आमचा नाही, गजवेलचा फजलूबाई आज आमचा नाही आमच्यामध्ये. पण त्यांनी मला 2 दिवस आधी सांगितलं, भाई मी जातोय, मला मिठी मारली. त्यावेळेला गेला, 3 तास त्याच्या घरामध्ये बसलो होतो मी, प्रेताच्या बाजूला फजलूबाईच्या. आज देखील फजलूबाई माझ्यासमोर आहे. 2 दिवस आधी मला फजलूबाई घेऊन गेला. मला वाटतं ती तुमचं मदार कब्रस्तान नाही, कब्रस्तानच्या बाजूला मदार आहे, तिथे दर्गा आहे, दर्ग्यात मला घेऊन गेला 2 दिवस आधी आणि मला म्हटलं, रामदासभाई 2 कामं करायची, एक हा रस्ता करून घ्यायचा आणि छोटा पूल आहे, ते मला ताबडतोब पाहिजे. तर काय साहेब, फजलूभाई माझा गेला, पण एका महिन्यामध्ये मी ती दोन्ही कामं केली त्यांनी सांगितली. हे नातं माझं यांच्यासोबत जोडलेलं आहे. आणि म्हणून मी दुपारी जो आज बोलत होतो मुस्लिम बांधवाकडे, तो अधिकार आणि हक्कानं बोलत होतो, हक्कानं बोलत होतो. आम्ही कधी राजकीय नेते नाही आहेत, नाही आहेत. आज हा उद्धव ठाकरे आज माझ्या देशभक्तांनो म्हणतोय, कालपर्यंत माझ्या हिंदू बंधू भगिनी आणि मातांनो म्हणत होता, आज तो नाटकी माणूस काय म्हणतोय, माझ्या देशभक्त बांधवांनो. काय बाबा, असं अचानक काय घडलं, काय घडलं? या माणसानं शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत जे जे नेते होते, आपल्या मुलाला मुख्यमंत्री करण्यासाठी आदित्यसाठी आम्हाला सगळ्यांना संपवून टाकला. एकनाथ शिंदेला संपवायचा प्रयत्न केला. 10-10 मंत्र्यांची कामं एकटा हा आदित्य करून टाकायचा, स्वतः सगळ्यांच्या कामामध्ये इंटरफेअर करायचा, कोणाला कामं करू देत नव्हता. का आम्ही गेलो? शिवसेना प्रमुख असेपर्यंत आम्हाला प्रचंड प्रेम मिळालं, प्रचंड प्रेम मिळालं. तटकरे साहेब ज्या वेळेला तत्कालीन राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांना राष्ट्रपती बनवायचं होतं, त्यावेळेला काही नेत्यांनी तिथं प्रश्न उपस्थित केला होता. शेवटचा पडदा टाकला शिवसेना प्रमुखांनी, म्हटले मराठी माणसाच्या न्यायकासाठी झगडणारी शिवसेना या घोषवाक्याने शिवसेना प्रमुख म्हणून मी शिवसेना जन्म दिलाय. एक मागासातली मराठी मुलगी देशाची राष्ट्रपती होते, ती कुठल्या पक्षाची मला माहित नाही, ती मराठी आहे, ती राष्ट्रपती झाली पाहिजे म्हणून त्यांनी तो निर्णय घेतला. मी साक्षीदार आहे त्याचा, मी साक्षीदार आहे. आणि म्हणून माझ्या सगळ्या बांधवांना सांगेन, सुनील तटकरे हा वाघासारखा माणूस आहे, दिलेला शब्द पाळणार आहे. मी अनुभवलाय त्या माणसाला, मी विधिमंडळाचं त्यांचं काम पाहिलंय. विधिमंडळामध्ये आमची दोघांची अशी व्हायची टनाटन, दोघांची आमने सामने व्हायची, पण ते विकास कामासाठी. आणि एकदा तर त्यांनी भांडून माझ्याकडनं ते तलाव घेतलाय, तलाव माणगावला, गोरेगावचा तलाव मी दिलाय. तुम्ही तुमचं नाव सांगू नका तुम्ही आणला म्हणून, हा मी दिलाय.
तो तलाव सुद्धा मोहल्ल्यासाठीच आहे गोरेगावच्या.
नाही हे माहिती असतं तर आणखी पैसे दिले असते. आणि म्हणून प्रचंड कामं केली, प्रचंड विकास केला. अहो प्लास्टिक बंदीचा कायदा मी केला, त्यावेळेला या उद्धव ठाकरेंनी मला किती अडचण टाकला होता. अनेक गोष्टी आतल्या आहेत, मी नाही बोलू शकत बाहेर. मी सांगितलं जर का हा कायदा बंद करायचा प्रयत्न केला, राजीनामा देईन, मंत्रिपदाचा नाही म्हटलं रस्त्यावरती येईन मी, बिलकुल नाही, नाही म्हटलं. हा आता तुम्ही हे सगळेजण देवण्याच्या पुलातून येता ना, येता कुठून? अहो ना पुढे यायला देवण्याचा पूल बांधला कोणी, कुणी उभा केला?
अरे रामदास कदमनी केला आहे. हो, मी केला आहे, मी केला जेवणाचा पूल. का हो? आमचं नाही ना, नाही ना. म्हणून माझ्या सगळ्या बांधवांना विनंती आहे माझी, ही निवडणूक आहे. उद्धव ठाकरे हा खोटारडा माणूस आहे. ज्या वेळेला 40 आमदार गेले तेव्हा खासदार गेले, का गेले त्याचं आत्मपरीक्षण त्यांनी केलं पाहिजे, त्याचं आत्मपरीक्षण त्यांनी केलं पाहिजे. बांधवांना कोणाला भेटत नव्हता, मातोश्रीच्या बाहेर पडत नव्हता. 2.5 वर्षामध्ये दोनदा फक्त मंत्रालयामध्ये गेला हा. मग गळ्याला पट्टे आणि कमरेला पट्टे बांधून बसला होता. मग एकनाथ शिंदेनी निर्णय घेतल्यानंतर, रामदास कदमनी निर्णय घेतल्यानंतर मग यात पट्टे गेले कुठं? आता कसा पळतोय सगळ्या ठिकाणी? कोणाला भेटत नव्हता, अजिबात नाही. मंत्री नाही, आमदार नाही, खासदार नाही, नेते नाही, कोण नाही, काही नाही. आता पळतोयस तू. तेव्हा आमचं ऐकलं असतं ती वेळ नसती आली ना, नसती आली ना. मी जबाबदारीने सांगतो, हे सगळे आमदार ज्या वेळेला गेले गुवाहाटीला, मला उद्धव ठाकरेचा फोन आला, रामदास भाई 5 मिनिट याल का? म्हटलं अजिबात नाही ना आता. पण हे काम होतं बघा, आज काँग्रेस सोडा, पत्रकार परिषद घ्या, उद्या दुपारी 1 वाजेपर्यंत गुवाहाटीला गेलेले सगळे आमदार तुमच्या पायाजवळ नाही आणि तर म्हटलं माझं नाव रामदास कदम नाही, सगळे आमदार आणतो. मला हा म्हटले. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी शरद पवार मातोश्री पोहोचले, या माणसाचा विचार बदलला. मला म्हटलं आता आम्ही कायदेशीर जाणार. कसले खोके, कोण गद्दार? पक्षाची बेईमानी केली कोणी? शिवसेना प्रमुखांच्या विचाराची बेईमानी केली कोणी? आणि म्हणून म्हटलं, ज्यावेळेला शिवसेनेचा इतिहास लिहिला जाईल तर आपल्या बापाच्या पाठीत खंजूक बसणारा बेटा कोण असेल तर महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे म्हणून त्याचं गद्दार म्हणून नाव लिहिलं जाईल, हे जाहीरपणे मी बोललो. मी ना तो तुम्ही माझ्याकडे बघू नका, तुम्ही अडचण द्याल, मी बोललो. भाजप बोलत आहेत कोकणासाठी, विकासासाठी. मगाशी तटकरे साहेबांनी सांगितलं, एक मुद्दाम सांगतो मी आपल्याला, कोकणाचं 67 TMC पाणी आज जे जाऊन समुद्राला मिळत आहे ते पाणी माझ्या रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्ग या 3 जिल्ह्याला देण्यासाठी दिल्लीमध्ये केंद्रामध्ये प्रस्ताव पाठवला सल्लागार समितीची नियुक्ती करण्यासाठी. त्या प्रस्तावाला मान्यता मिळाली. दिल्लीतनं तो प्रस्ताव आला, पुन्हा या शेवटच्या कॅबिनेटमध्ये त्याला सर्वे करण्यासाठी निधी दिला. आणि म्हणून मी तटकरे साहेबांना एवढंच विनंती केली, तुम्ही सगळी कामं कराल मला कल्पना आहे, पण पहिल्यांदा या माझ्या कोकणातला पिण्याचा नाही दिलं तर मग तुमचं माझं काय जमणार नाही. तुमची जबाबदारी खासदार म्हणून, सख्या भावासारखे आहेत, तुम्ही बोलावं. अजितदादांना सुनील तटकरेंनी एका वर्षामध्ये करून दाखवलं. हे काम तुम्हाला तिथं घेऊन घ्यावं लागेल. चाकरीसाठी, भाकरीसाठी, नोकरीसाठी जी परदेशात जातात, आता आमच्या मुस्लिम समाजाची मुलं किती परदेशात जातात, त्यांना इथं जर चांगलं काम मिळालं, चांगला उद्योग मिळाला तर ही मुलं कशासाठी बाहेर जातील? आणि म्हणून अजितदादांच्याकडे जी किल्ली आहे ती कधी कधी किल्ली तुम्ही पण उघडा गपचूप. आणा निधी आपल्या कोकणासाठी, आणा निधी. आणि हा हा म्हणता माझा कोकणाचा विकास झाला पाहिजे. हा नालायक माणूस आनंद गीते. होय, 2009 मध्ये त्यांनी मला पाडला उद्धव ठाकरेच्या सांगण्यावरनं. मी तुम्हाला काय बोलणार नाही, तुमची काय चूक नाही. एक विनोदाचा भाग सोडला, तुमची काय चूक नाही. पण हे उद्धव ठाकरेचं आणि मला पाडलं त्यावेळेला. एवढंच का हा थांबला नाही, तर कालच्या विधानसभेच्या निवडणुकीत माझा नाम हा त्याला पालगडमधून सुवर्णा पाटील नावाच्या बाईला इथं कुणबी बाईला आणला आणि सगळी तुला कुणबी समाजाची मतं मी देतो, ते काम केलं गपचूप आतून आणि माझ्या मुलाला देखील पाडण्याचा प्रयत्न केला या आनंद गीतेने. हा दुसरा दिसायला काळा नाही, हा काळा साप आहे, साप. किती ह्याला दूध पाजा, याला तिकीट घेऊन. हा पडलेला आमदार अंधेरीचा खासदार, सॉरी चूक झाली, नगरसेवक, पडलेला नगरसेवक अंधेरीचा शिवसेना प्रमुखांकडे भांडून मी त्याला तिकीट दिली. सतीश प्रधानला दिली तिकीट, याला खासदार केलं. दोन्ही खासदारकीचा खर्च त्यावेळेला मी केला, याचा माणसाचा मी केला. याच्या आधीच्या निवडणुकीचा तटकरे साहेब मागच्या निवडणुकीचा देखील त्याचा जवळजवळ सगळा खर्च मी केला होता, जवळजवळ सगळा खर्च. आणि दोनदा तटकरेंना मी पाडलं, हे कबूल, मी पाडलं, दोनदा पाडलं गीतेसाठी. तटकरे साहेब गीतेसाठी तुम्हाला पाडलं, माझ्या पक्षासाठी पाडलं, पण ज्याला मी निवडून दिलं तो माणूसच माझ्या मुलावरती उठला, माझ्या मुलावरती उठला, माझ्या मुलाच्या मुलावरती उठला. आणि काल म्हणतो यांची खानदान संपून टाकेल राजकीय. आनंद गीते तुला आज एकच सांगतोय, तुझ्या बाप नाही, तुझ्या 100 पिढ्या खाली उतरल्या तर रामदास कदमच्या खानदानाला कोण धक्का लावू शकत नाही. एवढं काम या महाराष्ट्रामध्ये रामदास कदम यांनी केलंय. होय, तू काय माझी खानदान संपून टाकतोस राजकीय दृष्ट्या. आणि म्हणून तटकरे साहेब आम्ही तुमच्या पाठीशी उभे आहोत, आम्ही खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभे आहोत. विनय नातू पण आहेत, रामदास कदम पण आहेत, आम्ही सगळेजण आहेत. काँग्रेसची मंडळी देखील आतून तुमच्या सोबत आहे, तुम्ही चिंता करू नका. हे अंदर की बात आहे, सगळ्यांना सांगू नका. हा हा मी कधी असं खोटं, मी तुम्हाला काय त्यांना सगळ्यांना सगळ्यांची नावं सांगतो, तुम्हाला सांगणार नाही. पण हे सगळे माझे होतास. काय माझ्या कोकणासाठी केलंस, काय या जिल्ह्यासाठी केलं सांग ना. नाही सांगू शकत बांधवांना, नाही सांगू शकत. एकदा शेवट सांगू शकत, एकदा शेवटची संधी द्या. काय नाही, आता ह्या सापाला दूध पाजू नका. या सापाचा, आनंद गीते नावाच्या सापाचा राजकीय.
मी तुमच्याकडे आलोय. होय, माझ्या कुणबी बांधवांना पण विनंती आहे, नका आता याच्या नादाला लागू. चालू होतं, झालं 6 वेळा, आता काय, आता बस घरी म्हणा. नाही तर म्हणे मी संन्यास घेईल, संन्यास घ्यायचाच तुला आता. नाही जर आनंद गीतेचा डिपॉझिट जप्त करीन ना तर माझं नाव रामदास कदम नाही, तुम्हाला सांगतो मी. होय, डिपॉझिट जाईल याचं, डिपॉझिट जाईल. बघू ना तटकरे साहेब, तुमच्या मुलीच्या मतदारसंघामध्ये जास्त लीड मिळतं की माझ्या गुहागरमध्ये मिळतं, बघूया चला. योगेशच्या नादाला तर लागूच नका तुम्ही. योगेश तर रामदासबाईच्या पुढे गेलाय, कितीतरी पुढे गेलाय काय म्हणताय. आणि म्हणून माझ्या सगळ्या बांधवांना सांगेन, उद्याची निवडणूक आपल्या कोकणाच्या अस्मितेची आहे. कोळी आहे, घ्यायलाच पाहिजे ना. आणि माझ्या बुद्ध बांधवांना सांगेन, काय संविधान कोण बदलत नाही. निर्णय घेतला लक्षात घ्या, हे सगळं खोटं आहे. हे सगळं या उद्धव ठाकरेच्या सुपीक डोक्यात नाही सगळे भाग पडतं, हे लक्षात घ्या. कपटी माणूस आहे, तुम्हाला माहित नाही. तर कोणाच्या सांगतो इथं कोणाच्या बापाची हिंमत नाही. तुम्ही कोणाच्या शब्दाला बळी पडू नका, कोणाच्या घोषणेला बळी पडू नका, कोणाच्या भावनेला बळी पडू नका. बिलकुल सगळ्या बौद्ध बांधवांनी माझ्या तटकरेंच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा आणि आपला कोकणाचा आवाज आपला बुलंद करण्यासाठी, आपला विकास करण्यासाठी, आपला हक्काचा माणूस तटकरे याला आपण दिल्लीमध्ये पाठवूया. धन्यवाद. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाई. आजच्या या प्रचार सभेत आपण सर्वांनी आलात. आपण पत्रकार बंधू, मतदार व मान्यवर आपण या ठिकाणी आलात. आपणा सर्वांचा या ठिकाणी खेड तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने आभार मानतो. आजची सभा या ठिकाणी संपली असं जाहीर करतो.